प्रथम सर्व सातारा वासियांचे खरंच मनपूर्वक धन्यवाद साताऱ्यामध्ये धनुर्विद्या वाढीसाठी अत्यंत पोषक वातावरण आता तयार झालेलं आहे आपल्या साताऱ्यामध्ये आता वर्ल्ड चॅम्पियन वर्ल्ड कप चॅम्पियन घडतायत खरंच कौतुक आहे आज मधुराचं आदितीचं ओजेचं असे आंतरराष्ट्रीय खेळाडू आपल्या साताऱ्याला मिळतात मी थोर भाग्य पण समजतो कारण कॉलेज आपल्या साताऱ्यातील जे लालबहादूर शास्त्री कॉलेज असेल त्यानंतर छत्रपती शिवाजी कॉलेज असेल अशा कॉलेजचे विद्यार्थी आम्हाला खूप चांगले सपोर्ट करते आणि त्यांचा स्टाफ आम्हाला खूप कंटिन्यू सपोर्ट करते जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय सातारा यांचे देखील पूर्ण मनापासून आभ आभार की त्यांनी देखील आम्हाला ह्या खेळ वाढवण्यासाठी अत्यंत मदत केली आज जो योग आलेला आहे पूर्ण साताऱ्यामध्ये आज जी विजय मिरवणूक आपण काढतो आहे ज्या आता नवीन उद्यानमुख खेळाडू जे येत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे आणि संपूर्ण साताऱ्यावासींसाठी एक महत्त्वाचं म्हणजे एक आनंद असा आहे की आपल्या साताऱ्यामध्ये आता येणाऱ्या वर्ल्ड कप येणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि येणाऱ्या ऑलिम्पिक यामध्ये आता हजारो पदकं येतील आणि आपलं साताऱ्याचं नाव अजून जगाभरामध्ये जाईल धन्यवाद थँक्यू नमस्कार आपल्याला एक सांगायला आनंद वाटतो की आमच्या दृष्टी आर्चरी अकॅडमीचे तीन हिरे आमच्याबरोबर आहेत त्यातली आज जे चायनाला वर्ल्ड चॅम्पियनशिप झालं त्या चायनाच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मधुरा दामनगावकर हिला गोल्ड मेडल मिळालं आमचा ओजेसला गोल्ड मेडल मिळालं आणि ओजेस, मेडल ओजेस देवताळे आणि आदित्य स्वामींना आपल्या शिवछत्रपती पुरस्कार मिळाले यांना ऑलरेडी अर्जुन पुरस्कार मिळाले होते त्यामुळं आपल्या सातारा जिल्ह्यासाठी हा खूप एक सन्मानाची गोष्ट आहे आणि मानाचा तुरा आहे मी ह्या तिघांचंही खूप खूप अभिनंदन करतो आज ह्या तिघांचं सातारामध्ये स्वागत करतोय आणि ह्या सातारा नगरीच्या वतीने ह्यांचा भव्य सत्कार करत आहोत नमस्कार मी उजय नमस्कार मी उजयस देवत आहे जो चायनामध्ये जो आमचा आता वर्ल्ड कप झाला होता स्टेज टू तर त्याच्यामध्ये खूप चांगलं वाटलं आम्ही तिकडे गेलो अजून तिकडे आम्ही खेळलो माझी आमच्यासोबत जी मधुरा दिदी आहे तर ती तिकडे चॅम्पियन बनली त्याच्यानंतर तिने त्याच्यासोबत अजून दोन मेडल घेतले गो म्हणजे टोटल तिचे गोल्ड सिल्वर अजून ब्रॉन्झ झाला माझा गोल्ड मेडल होता अजून दिदी आमच्यासोबत होती तर खूप चांगलं वाटलं तिकडे मेडल्स घेऊन अजून त्याच्यानंतर तिरंगा तिकडे वरती होता आपला भारताचा अजून तिकडे नॅशनल अँथम आपलं होतं ते बावन्न सेकंड खूप चांगलं होतं आमच्यासाठी अजून पूर्ण देशासाठी बस नाव ना। मी मधुरा शैलेंद्र धामणगावकर आज संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी इथे माझा सत्कार होतो आहे मी चायनात चॅम्पियन झाले त्यामुळे मी खूप खूपच आय एम सो ग्रेटफुल फॉर दॅट चायनाचा अनुभव खूप छान होता भारताचा ध्वज फडकवला त्यामुळे खूप खूप अभिमान वाटतो आहे स्वतःचा पण आणि त्याच्यासाठी आणि त्याच्यामागे सगळे कष्ट घेतलेले आमचे कोच प्रवीण सर त्यांच्यामुळे हे आज शक्य झालेलं आहे आणि माझ्यासोबत अदिती आणि ओजस यांनी देखीलसुद्धा गोल्ड मेडल आणि अदितीला छत्रपती पुरस्कार तर हां हां आणि साताऱ्यात जो आज सन्मान होतो आहे याच्यामध्ये आप सगळ्यांचे खूप आभारी आहे छ शिवछत्रपती पुरस्कार हा एक म्हणजे स्वतःच एक मोठं नाव आहे आणि तो आज आम्हाला मला आणि ओझाजाजाला मिळालेला आहे त्यामुळे मला खूप चांगलं वाटतं आहे आणि एक जबाबदारी आलेली आम आहे आमच्या खांद्यावरती कारण की आम्हाला अजून महाराष्ट्राचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोचवायचं आणि आमच्या आर्चरी खेळातला देशाच्या कानाकोपऱ्यात पोचवायचं आहे आणि मी सर्वप्रथम सगळं सर्व सातारकरांचं आणि ज्यांनी ज्यांनी जे कोचेस आहेत सातारमधले त्यासोबत प्रवीण सावंत सर आमचे आई वडील यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आजपर्यंत त्यासोबत जे साताऱ्याची मीडिया टीम आहे त्यांनी देखील आमच्या प्रत्येक यशाचा आणि प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा घेतला आणि ती लोकांपर्यंत पोहोचवली त्यामुळे आय एम ग्रेटफुल फॉर एव्हरी वन अँड थँक्यू सो so मच